जिल्हा परिषदेचे बांधकाम विभागातील कामवाटप झाले आता ऑनलाईन. महाराष्ट्रात पहिल्यांदाच जिल्हा परिषद ठाणे मार्फत पेमेंट गेटवेचा वापर. जिल्हा परिषदेमार्फत सुशिक्षित बेरोजगार अभियंता, मजूर, कामगार सहकारी संस्था यांना बांधकाम विभागातील दहा लाखाच्या आतील विकास कामा विनास्पर्धा ऑनलाईन लॉटरी पद्धतीने बी जे हायस्कूल येथे दिनांक तेरा सप्टेंबर रोजी वाटप करण्यात आले. सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षातील एकशे सहासष्ट विकास कामाचे वाटप ऑनलाईन लॉटरी पद्धतीने जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे व अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर रुपाली सातपुते यांच्या हस्ते वितरण करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद अंतर्गत ग्रामीण भागाचा विकास करण्यासाठी तंत्रज्ञानाची जोड घेऊन आज विकास कामाचे लॉटरी पद्धतीने वाटप करण्यात आले. यामार्फत काम वाटप आणि आर्थिक व्यवहार पारदर्शकपणे करण्याच्या उद्देशाने कामकाज करण्यात आले आहे. पुढील कामवाटप नियोजन ऑनलाईन लॉटरी पद्धतीने फेसबुक, युट्यूब दूरदृश्य प्रणालीद्वारे देखील करण्यात येईल. विकास कामांना गती मिळण्यासाठी सुरुवात उत्तम झाली असून काम देखील उत्तम पद्धतीने व्हावी अशी अपेक्षा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी व्यक्त केली. मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील विकास कामाचे वाटप ऑनलाईन लॉटरी पद्धतीने करण्यासाठी प्रयत्न करण्यात आले असून कामवाटप वेळेची बचत, पारदर्शकता आणण्यासाठी मोलाचं आहे. कामवाटप ऑनलाईन पद्धतीने राबवणारी महाराष्ट्रातील सातवी जिल्हा परिषद असून पेमेंट गेटवे वापर करणारी महाराष्ट्रातील पहिली जिल्हा परिषद ठाणे आहे. तंत्रज्ञानाच्या वापरामुळे कामांना गती मिळणार असून लॉटरी पद्धतीने काम मिळालेल्या सर्वांचे अभिनंदन असे प्रास्ताविक करताना अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर रुपाली सातपुते यांनी मार्गदर्शन केले. यावेळी कार्यकारी अभियंता संदीप चव्हाण, उपकार्यकारी अधिकारी सुनील बच्छाव, आरेखक संजीव यशवंत, बांधकाम विभागातील अधिकारी व कर्मचारी, ठेकेदार, सुशिक्षित बेरोजगार अभियंता मोठ्या संख्येने उपस्थित होते. यापूर्वी ही प्रक्रिया ऑफलाईन पद्धतीने कामाच्या चिठ्ठ्या काढून लॉटरी पद्धतीने राबवण्यात येत होती. कामांचे विभाजन योग्य पद्धतीने करण्यासाठी तंत्रज्ञानाच्या माध्यमातून एक कोटी रकमेची काम ठेकेदाराने पूर्ण केल्यानंतर पुढील काम नवीन ठेकेदारास देण्यात येणार आहे. E K A M W A T A P T H A N E Z P dot in या संकेतस्थळावर विकास काम प्राप्त करण्यासाठी आठशे सहासष्ट ऑनलाईन अर्ज प्राप्त झाले होते.